केंद्रीय निवडणूक आयोगाची उद्या दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद. लोकसभा निवडणुकीची घोषणा केली जाणार. आचारसंहिताही लागू होणार, तर सात टप्प्यांमध्ये निवडणूक होण्याची शक्यता. लोकसभेच्या जागा वाटपासाठी महाविकास आघाडीची अंतिम बैठक. काँग्रेसचे नेते के सी वेणुगोपाल, शरद पवार, संजय राऊत यांच्या उपस्थितीमध्ये बैठक. प्रकाश आंबेडकरांना मात्र निमंत्रण नाही. लोकसभेची यादी जाहीर होताच महाराष्ट्र भाजपच्या तयारीला वेग. महाविजय दोन हजार चोवीस अभियान समितीच्या सदस्यांची मुंबईमध्ये बैठक. निवडणुकीच्या रणनीतीवरती चर्चा. माझ्या बदनामीचा कट रचल्यास महायुतीचा एकही खासदार निवडून येऊ देणार नाही, मनोज जरांगेंचं उपमुख्यमंत्री फडणवीसांना खुलं आव्हान. तर प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी मनोज जरांगेंवरती गुन्हा दाखल. शिंदेसोबतचे बारा आमदार ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा येणार, वकील असीम सरोदे यांचा खळबळजनक दावा. तर सरोदे शिवसेनेचे पक्षप्रमुख झालेत का, संजय शिरसाट यांचा खोचक सवाल. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा पालघरमध्ये. विक्रमगडमध्ये राहुल गांधींचं जंगी स्वागत. तर मोदी ओबीसी नाहीत, राहुल गांधींचा हल्लाबोल. निवडणुकीच्या तोंडावर सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूचा वाद पुन्हा एकदा उफाळण्याची चिन्ह. सुशांतच्या बहिणीचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र. सुशांतला न्याय मिळवून देण्याची पत्रामधून मागणी.